Hello friends, Ruchkar Khana Khajana या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला इन्स्टंट जिलेबी कशी करायची माझ्या पद्धतीने ते तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी ते मी एका वाटीने 1.5 वाटी साखर इथे मी घेतलेली आहे आणि याच वाटीने 1 वाटी मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे. आता याच वाटीने आपण 1 वाटी इथे पाणी घालणार आहोत आणि याचा आपल्याला दाटसर पाक करायचा आहे, एक तारी पाक नाही. याचा आपल्याला दाटसर पाक करून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आता आपण पूर्ण विरघळला की कलर वगैरे टाकायचा आहे. साखर पूर्ण वितळली की आपण मग बाकीचे सगळे इन्ग्रेडियंट्स टाकू याच्यामध्ये. आता इथे साखर पूर्णपणे वितळलेली आहे. थोडंसं एक 5 मिनिटाला उकळू द्यायचं आहे जेणेकरून याला दाटसरपणा येईल. पण एक तरी हा पाक करायचा नाही, आपण गुलाबजामुनला जसा करतो तसा हा पाक करायचा आहे. म्हणजे जिलेबीमध्ये आत सरळ व्यवस्थित मुरला जाईल हा पाक. दाट केला तर तो आतमध्ये असा जाणार नाही जिलेबीमध्ये. सो दाटसर फक्त करून घ्यायचा आहे आपल्याला. अजून हा थोडासा पातळ आहे, अजून एक 2-3 मिनटं आपण उकळून घेऊया. फक्त हा स्टिकी झाला पाहिजे व्यवस्थित. आता आपण पाहूयात. हे पहा, तार पकडत नाहीये पण बऱ्यापैकी दाटसर झालेला आहे. कोणी पाहुणे येणार असतील आणि आपल्याला काही स्वीट करायचं असेल तर हा म्हणजे अगदी साधा उपाय आहे. इन्स्टंट अगदी आपण घरातल्या घरात पदार्थांमध्ये आपण पटकन एक 15-20 मिनिटात ही जिलेबी तयार करू शकतो. त्यामुळे ही एकदा अवश्य करून पहा. हे पहा, छान झालेला आहे पाक. आता मी आता बंद करते गॅस आणि याच्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर वेलची पावडर आणि खमंगपणा येईल जिलेबीला आणि थोडासा येलो फूड कलर घालते. आता याच्यामध्ये मी येलो फूड कलर पण टाकलेला आहे. आता व्यवस्थित फिरवून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये केशरसुद्धा तुम्ही ॲड करू शकता, त्यानेही स्वाद आणि थोडासा कलरही छान येईल त्याला. पण मी हा येलो फूड कलर घातलेला आहे. हे पहा, थोडीशी तार पकडते म्हणजे हा दाटसर झालेला आहे. हे पहा, शेवटचा थेंब थोडासा उशिरा आणि तो दाटसर पडला पाहिजे. आता हा पाक तयार झालेला आहे. आपण बॅटरची तयारी करूया. इथे आपण बॅटरसाठी एक वाटी मैदा घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण साखर घेतली होती त्याच वाटीने एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक पाव वाटी आपण दही घालायची आहे. दही याच्यासाठी आपण ज्या पारंपरिक पद्धतीने आपण जिलेबी करतो त्याला थोडासा आंबूसपणा आणवतात, म्हणजे आदल्या दिवशी रात्री तो बॅटर भिजवून ठेवतात जेणेकरून त्याला आंबटपणा यावा म्हणून. तर त्यासाठी मी इथे दही घातलेली आहे. थोडंसं गोडसर आणि आंबट आहे. आणि त्यामध्ये आता आपण एक चमचाभर फ्रूट सॉल्ट घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा बॅटर आता तयार झालेला आहे. हे पहा, याची कन्सिस्टन्सी अशी राहिली पाहिजे पातळ. आणि याच्यामध्ये थोडासा मी फूड कलर टाकते, येलो कलर, जेणेकरून आपल्या जिलेबीला छान असा कलर येईल. पाकामध्येही टाकलेला आहे मी, पण बॅटरमध्येही थोडासा टाकते. हा बॅटर आपण आता छोट्या एका बॉटलमध्ये, जे कोल्ड्रिंक्सचे छोटे छोटे बॉटल्स असतात याच्यामध्ये आपण घालून आपण जिलेबी तळायला घ्यायची आहे. या बॉटलच्या टोपणाला मी थोडंसं होल केलेलं आहे. आता हे आपण हा बॅटर या बॉटलमध्ये भरून घेऊया. आता आपण इथे गरम तेलामध्ये हे आता गोल गोल जिलेबी अशा पद्धतीने व्यवस्थितपणे असे तळून घ्यायचे आहेत. व्यवस्थित, अगदी कच्चे नाही राहिले पाहिजे. हे पहा, मस्त वेडी वाकडी जिलेबी यालाच तर म्हणतात.
व्यवस्थित कडक होईपर्यंत थोडीशी तळून घ्यायची आहे, नाहीतर पाकामध्ये गेल्यावरती नरम पडेल. आता हे व्यवस्थित तळलेले आहे, ते आता गरम पाकामध्ये आपण इथे घालायचं आहे. पाकामध्ये पण जास्त वेळ नाही ठेवायचं, जास्त नरम पण होऊ शकतात लवकर ते. हे पहा अशा पद्धतीने छान व्यवस्थित तळलेली आहे. आणि पहा त्याच्यामध्ये पाक कसा जातोय, आवाज पण सरसर येतोय आणि आत सक झालेलं आवाज पण येतोय आणि दिसतंय पण ते थोडंसं. अशा पद्धतीने मी आता सर्व जिलेबी तयार करून घेते.
अशा पद्धतीने झटपट होणारी अगदी ही जिलेबी तयार आहे.
पहा ही आता मस्त कुरकुरीत अशी, हे पहा मऊ पडलेली नाही आहे जिलेबी. तर ही रेसिपी एकदा अवश्य करून पहा आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.